अवंतिकाच्या डोळ्यांत नेहमीच मोठी स्वप्ने असायची. ती एका मध्यमवर्गीय कुटुंबातून आलेली असली तरी तिला सामान्य आयुष्यात समाधान नव्हते. तिला समाजातील उच्च स्तरावर राहायचे होते, जिथे ऐश्वर्य आणि प्रतिष्ठा सहज उपलब्ध असेल. त्याच ध्येयाने ती कॉलेजमध्ये स्वतःला सतत सिद्ध करत होती. तिथेच तिची भेट आर्यन नावाच्या तरुणाशी झाली. आर्यन म्हणजे तिच्या स्वप्नांचा मूर्तिमंत चेहरा होता. तो शहरातील सर्वात मोठ्या उद्योगपतींचा एकुलता एक वारस होता आणि त्याचे वडील लवकरच निवृत्त होणार होते. आर्यनच्या आयुष्यात सहज उपलब्ध असलेल्या अमाप संपत्तीचे आणि भविष्यातील मोठ्या अधिकाराचे अवंतिकाला मोठे आकर्षण होते. तिच्या मनात हे प्रेम आहे असे तिने स्वतःला पटवून दिले आणि ती आर्यनच्या आयुष्याचा एक भाग बनली. आर्यन दिसायला देखणा आणि चांगल्या स्वभावाचा होता, पण त्याला नात्यांची खरी किंमत कळत नव्हती. तो अवंतिकाला त्याच्या उच्च सामाजिक स्थानाची शोभा वाढवणारी वस्तू, ट्रॉफी मानत होता. अवंतिकाही त्याच्या प्रत्येक महागड्या पार्टीत, परदेशी सहलींमध्ये आणि ब्रँडेड भेटवस्तूंमध्ये हरवून गेली होती. तिच्यासाठी हे नातं म्हणजे केवळ भावनिक संबंध नव्हते, तर तिच्या सामाजिक सुरक्षिततेची आणि उज्ज्वल भविष्याची अचूक गुंतवणूक होती. तिचे प्रेम हे तिच्या गरजांवर आणि आर्यनच्या आर्थिक क्षमतेवर आधारित होते, त्याच्या अस्तित्वावर नाही. ती त्याच्याकडे एका साधनाच्या नजरेतून बघायची. या नात्यात असतानाही अवंतिकाचा एक जुना आणि सच्चा मित्र होता विक्रम. विक्रम लहानपणापासून तिच्यासोबत होता आणि तिच्यावर त्याचे नितांत प्रेम होते. तो एका साध्या नोकरीत असला तरी प्रामाणिक आणि कष्टाळू होता. जेव्हा कधी आर्यन आपल्या कामात व्यस्त असायचा किंवा अवंतिकाला काही भावनिक आधार, एखादा छोटासा सल्ला किंवा एखादे वैयक्तिक काम करून घ्यायचे असायचे, तेव्हा ती न चुकता विक्रमकडे धाव घ्यायची. विक्रम नेहमीच तिच्यासाठी उपलब्ध असायचा. अवंतिका त्याला फक्त माझा बेस्ट फ्रेंड म्हणून ओळख करून द्यायची, पण गरज संपली की ती त्याला सहज विसरून जायची. अवंतिका तिच्या आयुष्यात गरजेनुसार दोन वेगवेगळी नाती जपून होती आणि तिला याची पूर्ण कल्पना होती. आर्यनच्या वडिलांनी त्याला कंपनीतील एका महत्त्वाच्या विभागाची जबाबदारी दिली. त्यामुळे त्याचे काम वाढले, मीटिंग्ज वाढल्या आणि तो अवंतिकाला पूर्वीसारखा वेळ देऊ शकत नव्हता. आर्यनला वाटले की अवंतिका त्याची परिस्थिती समजून घेईल, पण या उलट अवंतिकाने त्याच्याकडे अजून जास्त महागड्या भेटवस्तू आणि सतत लक्झरी हॉलिडेची मागणी करायला सुरुवात केली. तिच्या अपेक्षा दिवसेंदिवस वाढतच होत्या. आर्यनच्या व्यस्ततेमुळे तिचे स्टेटस सिम्बॉल म्हणून मिरवणे कमी होत होते. त्यामुळे ती अधिक चिडचिड करू लागली. तुझा वेळ माझ्यासाठी नाही तर कशासाठी आहे? एवढी श्रीमंती असूनही मी अजूनही साधे आयुष्य जगत आहे, असे तिचे बोलणे आर्यनला त्रास देऊ लागले. अवंतिकाचा एक महत्त्वाचा व्यावसायिक प्रकल्प नुकताच सुरू झाला होता. तिला त्यात काही तांत्रिक अडचणी येत होत्या.
विक्रमने रात्रंदिवस मेहनत करून आपले स्वतःचे काम बाजूला ठेवून तिला त्या प्रकल्पात निस्वार्थपणे मदत केली. त्याच्या मदतीने अवंतिकाला मोठे यश मिळाले. पण जेव्हा तिने पत्रकार परिषद घेतली तेव्हा तिने विक्रमच्या योगदानाचा साधा उल्लेखही केला नाही. तिने सर्व श्रेय आर्यनच्या नावावर टाकले, कारण त्यामुळे तिची समाजातली प्रतिमा अधिक हाय प्रोफाईल होणार होती. आर्यनला हे आवडत नसल्याचे कारण पुढे करून तिने हळूहळू विक्रमशी संबंध तोडले. तिने आपल्या निस्वार्थ मित्राच्या खऱ्या मैत्रीचा बळी स्वतःच्या फायद्यासाठी दिला. कंपनीच्या कामात आर्यनचा एक जवळचा सहकारी होता, ज्याने एकदा त्याला थेट विचारले, आर्यन, तुला कधी असं वाटत नाही का की अवंतिकाला फक्त तुझ्या यशात रस आहे? जेव्हा तू कामामुळे तणावात असतोस तेव्हा ती तुला कधी भावनिक आधार देताना दिसली नाही. या बोलण्याने आर्यनच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. त्याला आठवले, एकदा त्याची एक मोठी डील थोडक्यात हुकली होती तेव्हा तो अत्यंत निराश झाला होता. त्याने घरी येऊन अवंतिकाला हे सांगितले तेव्हा तिने त्याला धीर देण्याऐवजी, अरे देवा, म्हणजे आता आपण नवीन गाडी घेऊ शकणार नाही का, असे विचारले होते. त्या दिवशी तिला झालेल्या आर्थिक नुकसानीची चिंता तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. आर्यनला तिच्या नात्यातील स्वार्थी हेतूची जाणीव हळूहळू होऊ लागली. आर्यनच्या कंपनीला एका मोठ्या आणि धोकादायक प्रकल्पामुळे अचानक जबरदस्त आर्थिक नुकसान सोसावे लागले. कंपनीचे शेअर्स कोसळले आणि कुटुंबावर मोठे संकट आले. या धक्क्याने त्याचे वडील आजारी पडले. आर्यनने ही गंभीर परिस्थिती अवंतिकाला सांगितली. संकटाची बातमी ऐकताच अवंतिकाच्या चेहऱ्यावरची चमक नाहीशी झाली. तिने कोणताही धीर न देता किंवा सहानुभूती न दाखवता पहिला प्रश्न विचारला, याचा अर्थ आता आपल्याला आपले जुने स्टेटस गमवावे लागेल, आपले परदेशातील घर विकावे लागेल. तिचा हा प्रश्न आर्यनच्या हृदयावर बाणासारखा लागला. तिला त्याच्या दुःखापेक्षा तिच्या आयुष्यातील लक्झरी कमी होण्याची चिंता होती हे स्पष्ट झाले. आर्यनने त्याच क्षणी ठरवले की हे नातं पुढे न्यायचं नाही. आर्यन संकटात असताना ज्याला तिने दूर केले होते तो विक्रम धावून आला. त्याने कोणतीही अट न ठेवता, कोणताही विचार न करता आर्यनला भावनिक आधार दिला. त्याने स्वतःच्या ओळखी वापरून आर्यनच्या कंपनीला मदत केली आणि त्याला मानसिक बळ दिले. दुसरीकडे अवंतिकाने मात्र आर्यनला भेटणे आणि त्याचे फोन घेणे पूर्णपणे थांबवले. जेव्हा त्याला तिची सर्वात जास्त गरज होती तेव्हा ती त्याला टाळत होती. तिचे हे वागणे म्हणजे त्यांच्या नात्याचा आधार केवळ आर्यनचा पैसा आणि पद होता याची ती स्वतःच दिलेली कबुली होती. तिचे स्वार्थी नातं उघड झाले. आर्यनने अवंतिकाला एका कॅफेमध्ये भेटायला बोलावले. त्याच्या चेहऱ्यावर कोणताही राग नव्हता, फक्त एक शांत आणि खोल दुःख होते. अवंतिका, तो म्हणाला, आपल्या नात्यात फक्त तू होतीस, मी नव्हतो. तू माझ्यावर नाही तर माझ्या पैशावर आणि माझ्या भविष्यावर प्रेम करत होतीस. जेव्हा मी सर्व काही गमावले तेव्हा तू माझ्यापासून दूर झालीस. ज्याला मी फक्त मित्र मानत होतो त्या विक्रमने मला खरी साथ दिली. मी फक्त एक बँक अकाउंट होतो, एक पोझिशन होतो. मी तुझ्या स्वार्थासाठी आता हे नातं पुढे नेऊ शकत नाही. हे ऐकून अवंतिकाचे डोळे पाणावले, पण तिला काही बोलता आले नाही. तिच्या स्वार्थी नात्याचा तिथेच शेवट झाला.
या धड्यातून आर्यन आणि अवंतिका दोघांनीही खूप काही शिकले. आर्यनने विक्रमची खरी मैत्री ओळखली आणि त्याच्या मदतीने त्याने कंपनीला पुन्हा उभे केले. त्याला खऱ्या नात्याची किंमत कळाली. अवंतिकाला कळले की आयुष्यात पैसा हेच सर्वस्व नाही. तिने आपल्या चुका मान्य केल्या आणि विक्रमकडे जाऊन त्याची माफी मागितली. तिने आता कोणत्याही श्रीमंत व्यक्तीवर अवलंबून न राहता स्वतःच्या बळावर यशस्वी होण्याचा आणि कोणाकडूनही काहीही अपेक्षा न ठेवता खऱ्या अर्थाने प्रेम करण्याचा निश्चय केला. या स्वार्थी नात्यातून बाहेर पडून तिने आयुष्याची एक नवीन, प्रामाणिक आणि स्वतःच्या आत्मविश्वासावर आधारित सुरुवात केली. कथेचा संदेश, मॉरल ऑफ the story. कोणत्याही नात्याचा पाया जर दुसऱ्या व्यक्तीचे पद, पैसा किंवा केवळ अपेक्षा असेल, तर ते नातं कधीच टिकत नाही. गरजेपोटी जोडलेलं नातं स्वार्थी असतं आणि संकटाच्या काळात ते तुटतं. खरे प्रेम आणि खरी मैत्री कोणतीही अट न ठेवता दुसऱ्या व्यक्तीला त्याच्या चांगल्या वाईट परिस्थितीत स्वीकारते. स्वतःच्या स्वार्थासाठी दुसऱ्या व्यक्तीला वापरल्यास शेवटी फक्त एकटेपणाच वाट्याला येतो. व्हिडिओतील कथा आवडल्यास कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.